अच्छा, अजून काय काय आपल्याला येतं बाळा? मराठी, हिंदी, इंग्लिश?
मला इंग्लिश येते.
इंग्लिश पण येते?
हा.
बोल बघू.
इंग्लिश म्हणजे काय असतं मला ना माहीत.
आता तर तू बोललीस मला इंग्लिश येतं.
हा, इंग्लिश येते.
मग बोल ना बाळा.
झाडू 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 माडू झाडू.
हां, झाडू काढू माडू काढू. अगं, ही कोणती इंग्लिश आहे बाळा तुझी?
झाडू.
असं नाही बोलायचं शोना, तू शाळेत जातेस ना, मग छान छान बोलायचं.
हा. झाडू.
अगं.
मग माडू बोलू.
Your name?
What's your name?
What's your name?
What's your name?
Piyu, आता तू बोल की माझे पप्पा ना आज कामाला नाही गेले, हिंदीमध्ये बोल.
मेरे पप्पा का ऑफिस में नहीं गए.
अरे वा, मस्त मस्त, व्हेरी गुड,
गए गए.
हे बघ ना पिया, Boarding.
very good.
मैं बोर्डिंग में जाती हूँ.
बोर्डिंग में जाते हो आप? अच्छा, आप बहुत प्यारे बच्चे हो. आपको पढ़ाई आती है?
आती है.
आप क्या पढ़ते हो स्कूल में?
A B C D 1 2 3 O N E 1.
अच्छा, ABCD बोल के बताओगे आप हमको?
A B C D A A B C D E F G H I J K L N
M M.
M N O P Q R S T U V W X Y and Z.
Very good Navya, बहुत अच्छी बच्ची हो आप, गुड गर्ल.
Thank you.
अच्छा, मला आता तू सांग, मला भूक लागली आहे, हिंदीमध्ये कसं बोलायचं ग?
मुझे भूख लगी है.
मला शाळेत जायचंय.
मुझे शाळेत जाना है.
अच्छा, आणि मला पोटात खूप दुखतंय.
मुझे पेट में खूब दुखता है.
पियू, दीदीला बोल मला जास्त त्रास नको देऊ, नाही तर मी पप्पांना कंप्लेंट करेल.
ई आ.
हिंदीत बोल.
मुझे त्रास मत दो, मैं पापा को बोल रही हूँ.
परत बोल की तुम्हाला नाही आवडत.
तुम मुझे नहीं आवड़ गई.
काय?
तुम मुझे नहीं आवड़ गई.
आवड गए?
हाँ.
पियू, तुला स्कूलला वॉशरूमला आली तर तू काय करतेस?
मी कंट्रोल करते, मी नाही जात.
काय करते?
कंट्रोल.
कंट्रोल करते, ओके. आणि जोरात आली तर मग तू काय करते?
मग जाते मी.
ओके. पियू, 100चा टेबल येतो ना?
हा.
बोल.
1, 2, 3.
ते नाही, फक्त 100चा.
100, 100, 100 one जा 100, 100 two जा 200, 100 two जा 30, 100 two जा 40, 100 two जा 50, 100 two जा 70, 100 two जा 80, 100 two जा
हिंदीमध्ये बोललं तर तुला हिंदीत बोलता येतं का?
हाँ.
बोलून दाखव बरं मला.
Where are you going?
अरे वा, मस्त हिंदी बोलतेस ग तू. पिहू, दीदीला बोल, मला जास्त त्रास नको देऊ, नाही तर मी पप्पांना कंप्लेंट करेल. हिंदीत बोल.
मुझे त्रास मत दो, मैं पापा को बोल रही हूँ.
परत बोल की तुम्हाला नाही आवडत.
तुम मुझे नहीं आवड़ गई.
काय?
मुझे नहीं आवड़ गई.